यामाहा म्हणजे क्वालिटी, स्टाईल आणि विश्वसनीयता. यामाहा म्हणजे एक पिढीजात परंपरा आणि वेगाने विकास करणाऱ्या कोल्हापूरकरांसाठी दक्षिण महाराष्ट्रातील पहिले ब्ल्यू स्क्वेअर सुसज्ज यामाहा शोरूम आणि अत्याधुनिक सर्व्हिसिंग सेंटर सादर करत आहे रेवहेड यामाहा, शाहू मार्केट यार्ड समोर, कोल्हापूर. यामाहाची सर्व मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये.
बंदी असलेल्या गुटखा व तंबाखूजन्य पदार्थ विक्रीसाठी घेऊन जात असताना शहापूर पोलिसांनी एकास अटक केली.
याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, दत्तनगर शहापूर रोडवर असणाऱ्या शिवरत्न चौकात बाळू हा आपल्या ताब्यातील कार MH 12 DC 6423 मधून सुगंधी तंबाखू व सुगंधी सुपारी घेऊन जात असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी छापा टाकून त्याच्याकडून 2,30,357 रुपयांचा पानमसाला व सुगंधी तंबाखू व 2,20,000 किमतीच्या पांढऱ्या रंगाची कार क्रमांक MH 12 DC 6423 असा 4,50,357 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. शहापूर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने ही कारवाई केली. पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार अविनाश मुंगसे, आसिफ कलायगार, रोहित डावळे, अर्जुन फातले, शशिकांत डोने यांच्या पथकाने केले. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक दरेकर करीत आहेत.